गळ्यात मंगळसूत्र, हातात हिरवा चोडा, ऋषिकेश रावांचं नाव घेते, वाट माझी सोडा.
अय काय बोलू राहिले मध्ये तुम्ही?
हो हो.
अय मागचे गप्पा ना.
हे थांब थांब थांब, ऐका हा.
आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, पूनम सोडून साऱ्या बाकी साऱ्या जगदंबा.
आमच्याकडे नवरदेव नवरी घरी आल्यावर पाणी भाकर त्यांच्यावरून ओवाळून नजर काढली जाते आणि नंतर त्यांचं कुंकू हळद लावून स्वागत केलं जातं, welcome केलं जातं. त्यानंतर माप ओलांडून आतमध्ये घेतलं जातं. तर आता नवरदेव नवरीसाठी आम्ही डेकोरेशन केलेलं आहे वेलकमसाठी. तर कशा प्रकारे welcome केलं हे तुम्ही पुढे पाहतच राहाल. तर त्यासाठी आता ही त्यांची आगमनाची तयारी चालू आहे. तर त्यांना घेतलेत आणि आपण माप ओलांडायला ठेवत असतो नवीन नवरीसाठी. ती माप ओलांडूनच घरामध्ये प्रवेश करते आणि लक्ष्मीचे पावलं पण ठेवते.
बस.
लागलं पुशाला,
हा सुरू झाला.
त्यासाठी म्हणलं होतं लवकर उरकून घ्या. उलट भारी झालं.
हा बस, थांबा थांबा.
थांबा थांबा.
ते पाऊस आला, पाऊस आला का?
हम्म.
ती माझी बॅग घे बाई इकडे, तिथं बाहेर आहे. बॅग घे माझी. बस हा. ए बाई पुढं पाय.
अय बाई पुढे बघा.
नाव ना त्यांना नाव नाव घ्यायला लाव झटपटावर.
म्हणा नाव घ्या. हो घ्या नाव.
आई सानू कुठे?
सानू आई आई आतमध्ये.
कुठे सानू?
हे अरे ए बाई पूनम
त्या डोळ्यात काहीतरी गेलं. अरे पटकन.
समोर पाय, इकडे पाय, थांब. आणि मोठे नाव घ्यायचं बरं का, आवाज आला पाहिजे मग मोबाईल कॅमेऱ्यात. त्यासाठी एवढं लांबून आलोय मी जेवता जेवता.
गळ्यात मंगळसूत्र, हातात हिरवा चोडा.
थांब थांब थांब. ए ए सगळे शांत राहा रे.
शांत. नाव ऐका.
नाव ऐका, थांबा सगळे शांत राहा.
गळ्यात हिर गळ्यात मंगळसूत्र, हातात हिरवा चोडा, ऋषिकेश रावांचं नाव घेते, वाट माझी सोडा.
एवढं खाली मान नको घालू.
हा, वन्स मोर.
थांब थांब थांब, खाली नको खाली नको, समोर पाय
वर वर बघून, वर बघून.
घे चल.
थांब थांब. हा
हो घ्या पटकन.
गळ्यात मंगळसूत्र, हातात हिरवा चोडा, ऋषिकेश रावांचं नाव घेते,
घे तू चल.
काय तुम्ही मध्येच बाई तर तीन बारा नाव घेतलं तीन, तुम्ही मध्येच बोलले बा दाद्यांच्या परत एकदा की बाई सगळं रेकॉर्डिंग खराब झालं, ते रेकॉर्डिंग खराब केलं त्यांनी सगळं मध्ये येऊन.
अय घे रे घे चल. हो ना हो ना हो ना.
घ्या एकदा.
हातात
गळ्यात.
गळ्यात मंगळसूत्र, हातात हिरवा चोडा, ऋषिकेश रावांचं नाव घेते, वाट माझी सोडा.
भाऊ तू
अय काय बोलू राहिले मध्ये तुम्ही?
हो हो तीन हंड्रेड नाही करू, अजून एकदा घ्या.
ऐ घे भाऊ मोठे घे जरा.
अय मागचे गप्पा ना.
ए थांब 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 ऐका. हा
आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, पूनम सोडून साऱ्या बाकी साऱ्या जगदंबा.
चल.
चला बाजूला.
ऐ ऐ
ऐ चला, ऐ वन्स मोर बोले या पुढे या.
ती म्हणा होय ना म्हणून देऊ तुम्हाला काहीतरी असतं. हा हा
बघ ना बहीण काय मागती.
बहीण काय मागायची?
तिला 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 म्हण.
बहीण काय मागायची?
काय पण.
पाहू आता पुढं पुढं. एक मिनिट हा. उजवा उजवा पाय नाही ना ते माप मापलं ओलांडायचं. हा थांब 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 तू शॉर्ट होती तिथे.
याला चोबा घ्यावा लागेल तुम्हाला काल. नाही आता एवढं
हा ढकल ये पुढं. हा बस ढकल पुढं आणि ये पुढं चल ये पा टाकवलं आतमध्ये. ए संगट टाका संगट टाका ये ना.
ताट ताट ठेवा, ताट ठेवा. ये पाऊल टाका या सोबत.
त्याला पण दाबून धरती तू. बस थांबा थांबा जागेवर थांबा.
बस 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 बस. हा ताट ताट दोन्ही पाय त्याच्यात बुडायचे
हा, इथं ते पाच ताट ठेव. एक मिनिट
बरोबर मधोमध घ्या. हा मला पण मध्ये यायचं होतं.
ये ना. ठेव पाय ठेव पाय ठेव त्याच्या दोन्ही पण.
एक मिनिट पॉज करा.
एक मिनिट हा या बस. हा आता व्यवस्थित पा तुझे पावले पाय पाय पूर्ण ओले करून घे त्याच्यात आणि इथं उमटतील असे ना पाच हा पाच सात काय असतील ते पावलं उमटायचे आणि ये उमट.
सात सात पावलं, सात पावलं यायचे फक्त. दमन दमन.
हा बस ये जवळ जवळ घे जवळ जवळ घे.
एक दोन सात झाले.
हम्म झाले ये चल.
बस चल ठीक आहे ये. हां ये इथं यायचं आणि ताट हे करायचं.
हम्म
ताट असे मारायचे जेवढे जोरात जेवढे जोरात मारत नाही तेवढे. बरं ये.
चला चला देवदर्शन घ्या आता. चला
थांब थांब.
बसा खाली बसा.
अहो संपली का बॅटरी?
बॅटरी कमी आहे त्याची, थोडी थोडी जपून जपून बस.
हां हां घे घे बाहेर.
हम्म, चला दे- थोडी दे- देवाला ओळून घ्या.
हळद कुंकू कुठे? हळद कुंकू कुठे? हं.
किचन वाट्यावर हा.
सर. हं? थांबा जावई, थांबा तुम्ही.
हम्म. फुलं टाका, फुलं टाका देवाला.
फुल फुल देवाला वा ना फुलं पुढं. हा, देवासमोर ठेवा.
हम्म. ओके, असं बस आता थोडे ना द- हम्म, ताट ओवळा दोघं पण. ताट उचला वर, आता ओवळा. लय सांगा लागत होतं तुम्हाला. ओके. हम्म. आता आहे ना असं असं तिरका बस थोडा पुढे बस. बस दीदी, तू इकडे ये. इथून बस अशी.
अरे थांब ते.
इथून ये, इथून ये अशी.
हं. हा.
बस. हा थांब, सारखा सर दे दे ता- ताट दे ना ठेवून तिथं, ताट दे ठेवून. हा, हात जोडून बसा दोघं पण. दर्शन घ्यायसाठी पैसे हात जोडून बसा. ओके. हम्म, ठीक आहे.
कॅमेऱ्याकडे बघा.
सगळे कॅमेऱ्याकडे बघा.
आता जरा
स्माइल प्लीज.
दाजी, खाली पाचशेच नोट पडली.
दमलेले
ते बघ, स्टॅच्यू वालेच उभं राहत ते. Smile smile.
Okay, उठा तुम्ही.
शर्वची स्माईल
झालं झालं झालं, चला.
ओके.
नोट नोट कुठे आहे?
ओके.
ती खिशात घातली मी आता.
स्माईल भारी होती, बळच झाकीत होता.
होय रे.
पाय आलते तिला गेली ती.
अरे मारुती बशी, मारुती बशी.
हसू येऊ नये तो हे करीत होता.
झालं ना? ओके.
पंचावन्न.
तुला काही माहिती द्यायची?
हा, शेवटचं
फुलं पाखराला कोण कोण होतं? घ्या झाडून आता.
अरे झालं का?
अशा प्रकारे नवरदेव नवरीचं स्वागत झालं, पण दोन चार थेंब पाऊस पडला आणि लाईटच गेली. अंधारातच त्यांचं welcome करावं लागलं. सर्व डेकोरेशन शेवटी पाण्यातच गेलं. आणि लेकरं घेत आहेत बाहेर आनंद. शर्वला तर डान्स करायचा होता, पण पावसामुळे डी जे काय आणता आला नाही आणि त्याचं डान्स करायचं राहूनच गेलं. आता तो फिरतो आहे बाहेर. तर कसं वाटलं आमच्या नवरीचं welcome? ही नवरदेवाची मावशी, ही दुस नवरदेवाची मम्मी बसल्यात पावसाच्या. आता काय करणार आहे? सगळं सामान पटापट.